नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. सुमारे अठराशे कामगारांना गेले दोन वर्ष कंपनी व्यवस्थापनाने मासिक वेतन दिलं नसल्याने संतापलेल्या कर्मचाऱ्यांनी रविवारी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोरच ठिय्या मांडला. काही दिवसांपूर्वी मध्यस्थी करून प्रश्न सोडवण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्र्यांनी कामगारांना दिलं होतं. मात्र कामगारांना अद्याप कोणत्याच प्रकारची देणी मिळाली नसल्याने कामगारांनी संताप व्यक्त केला. ठाण्यातील तीन हात नाका परिसरातील सत्तर वर्ष जुनी सुपरमॅक्स ही कंपनी आहे. या कंपनीत ब्लेड तयार करण्याचं काम करण्यात येतं. या ठिकाणच्या कामगारांमध्ये गेल्या काही दिवसांपासून खूप अस्वस्थता आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेल्यावर कुठलाही डिसिजन घेता येत नाही, पण आपले साहेब शिंदे साहेबांनी याच्यातनं आउट ऑफ कोर्ट मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही दोन महिने एक प्रयत्न करत होतो, एन सी एल टीच्या आर पी बरोबर मिटिंग लावा. त्याचे पत्रव्यवहार नऊ जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्ही करतोय. आज तक आम्ही तुमचं काम प्रलंबित आहे, तुमचं काम सुरू आहे असे जर आश्वासनं मिळत असेल, कामगार हैराण झालेत, आमचे साठ कामगार मृत्युमुखी पडलेत, तर आम्ही हेच करत बसायचं का? आश्वासन घेऊन लोकांना मेसेज टाकत राहायचे का? मग ते आता आम्ही विकोपाला गेलेलो आहे. आता आमचा एकच पर्याय, जोपर्यंत निर्णय आज मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. चला.
ठाकरे गटाकडून ठाण्यात आयोजित मेळाव्यापूर्वी संजय राऊत यांनी टेंभी नाक्यावरील दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केलं. काही क्षणातच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथे पोहोचले. त्यांनी अपवित्र हातांचा स्पर्श पुतळ्याला झाल्याचा आरोप करत पुतळ्याला दुधाने अभिषेक केला आणि दोन्हीकडनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. ठाकरे गटाच्या वतीने ठाण्यातील एन के टी महाविद्यालयात रविवारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस पक्षाचे नेते संजय राऊत, विनायक राऊत, चंद्रकांत खैरे, माजी खासदार राजन विचारे आदी नेते उपस्थित होते. मेळावा सुरू होण्यापूर्वी संजय राऊत हे टेंभीनाका परिसरातील दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले होते. यावेळी संजय राऊत यांनी दिघे यांना अभिवादन करून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर हे सर्व नेते निघून गेले. मात्र याची माहिती मिळताच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि संजय राऊत यांनी अर्पण केलेला हार काढून त्या ठिकाणी दिघे यांच्या पुतळ्याला दुधाने अभिषेक केला. संजय राऊत यांचा आनंद दिघे यांच्या पुतळ्याला स्पर्श झाल्याचा आरोप करत हा दुधाचा अभिषेक करण्यात आला.
टेंभी नाक्यावर यावेळेस दोनही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊ न दिल्याने पुढील अनर्थ टळला. ठाणे महानगरपालिकेने कचरा संकलन आणि वाहतुकीसाठी तब्बल सत्तावीसशे कोटी रुपयांचा टेंडर दहा वर्षासाठी काढला आहे. याबाबत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत महापालिकेने मंजूर आकृतीबंध आस्थापनेचा घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनासाठी रिक्त असलेल्या पदांवर टेक्निकल नॉलेज असलेले अधिकारी घेतले पाहिजेत. तसंच भविष्यात ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याने घनकचऱ्यामध्ये देखील वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने वाढ होणार आहे. त्यामुळे दोन हजार सातशे कोटींची रक्कम कोणत्या आधारे काढली, तसंच या निविदेवरती सल्लागार म्हणून नेमणूक केलेल्या व्यक्तीचं सुमित फॅसिलिटीज आणि जे व्ही एन्व्हायरो या दोन कंपन्यांशी आर्थिक संबंध आहेत. या दोन कंपन्यांना जे व्हीमध्ये बसाव्यात, त्यानुसार सल्लागार यांनी निविदेच्या अटीशर्ती ठेवल्या आहेत. कचरा निर्मूलनासह कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खतनिर्मिती करणाऱ्या Thane clean environment private limited कंपनीचे पंचवीस कोटीची थकबाकी महापालिका देऊ शकलेली नाही. यासह अनेक त्रुटी महापालिका आयुक्तांच्या त्यांनी निदर्शनास आणून दिल्या आहेत.
महानगरपालिकेने घनकचऱ्याची सत्तावीसशे कोटी रुपयाची निविदा दहा वर्षासाठी काढलेली आहे. कचरा उचलणे आणि वाहतूक करणे, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली आहे. अशा वेळी त्यांना याची तरतूद करणं शक्य होणार नाही. यासह अनेक बाबी, जसं की मज मंजूर आकृती बंद आहे, त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही पदं रिक्त आहेत. एम एम सी ॲक्ट आहे, त्या एम एम सी ॲक्टप्रमाणे ही कामं होत नाही आहेत. तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे, त्याला म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे पंचवीस कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाही आहे. त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल, त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतुदी या करायला लागतील. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या एम एम सी ॲक्टप्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी दहा वर्षाची निविदा असू शकते, पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत. म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्मान्य अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत.
अग्रकुल प्रवर्तक महाराजा अग्रसेनजी यांचे वंशज श्री राकेशजी मोदी उर्फ भाईजी, अध्यक्ष राजस्थान प्रगती मंडळ ठाणे यांना भूती रियालिटीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे शहराच्या सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवून सातत्याने समाजाला उपयोगी पडणारे माननीय श्री राकेशजी मोदी साहेब, आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
अग्रकुल प्रवर्तक महाराजा अग्रसेनजी यांचे वंशज श्री राकेशजी मोदी उर्फ भाईजी, अध्यक्ष राजस्थान प्रगती मंडळ ठाणे यांना भूती रियालिटीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे शहराच्या सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवून सातत्याने समाजाला उपयोगी पडणारे माननीय श्री राकेशजी मोदी साहेब, आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेच्या ठाकरे गटाचा मेळावा काल ठाणे शहरामध्ये संपन्न झाला. यावेळेस श्री संजय राऊत, भास्कर जाधव, विनायक राऊत, अंबादास दानवे, माजी खासदार राजन विचारे, अरविंद सावंत, सुनील प्रभू, अनंत गीते, चंद्रकांत खैरे, अनिल देसाई यांच्यासह अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. यावेळेस नेत्यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. एकनाथ शिंदे हे आमचे सहकारी होते, त्यांच्या सुखादुःखात आम्ही सहभागी झालो होतो, त्यांना आम्ही अनेक गोष्टी समजावून सांगितल्या होत्या. मोदी शहा हातात बेड्या घालून घेऊन जाणार नाहीत, पण या सगळ्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा विचार झाला नाही, अशी टीका यावेळेस त्यांनी केली. त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे गट गटाचा कार्यकर्त्यांचा सुसंवाद मेळावा रविवारपासून ठाण्यात सुरू झाला आहे. या मेळाव्यापूर्वी ठाकरे आणि शिंदे गटामध्ये तुफान राडा देखील झाला होता. संजय राऊत यांनी रविवारी सायंकाळी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी त्यांनी शिंदे गटावर जोरदार टीका देखील केली. आज तुम्ही निवडणुका जिंकला आहात, पण ही जिंकलेली तुमची शेवटची निवडणूक आहे. शिवसेनेच्या विजयाची सुरुवात ठाण्यापासून झाली होती, आता नवा इतिहासही ठाण्यातूनच लिहिला जाईल, असं देखील राऊत यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी यांनी कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. शिवसेना उबाठा गटाकडनं संघटनात्मक मजबूतीसाठी रविवारी मेळावा आयोजित केला जात असताना भाजपने दुपारी उबाठा गटाला हा धक्का दिला. ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक पाचमधील शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून रागिनी बेरीशेट्टी निवडून आल्या होत्या. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी उबाठा गटाबाहेर राहणं पसंत केलं होतं. तर त्यांचे पती भास्कर बेरीशेट्टी हे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे उपशहर प्रमुख म्हणून कार्यरत होते. बेरीशेट्टी यांच्यासह युवासेनेचे ओवळा माजिवडा चिटणीस सागर बेरीशेट्टी यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ठाणे महापालिकेने नव्याने तयार केलेला प्रारूप विकास आराखडा हा विशिष्ट हेतू डोळ्यासमोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण प्रभारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. या संदर्भात कळवाकरांनी या विकास आराखड्याला विरोध केला आहे. त्यासाठी सर्व कळवेकर एकत्र होते. ठाणे महानगरपालिकेने नवीन विकास आराखडा तयार केला आहे. या आराखड्यानुसार संपूर्ण कळवा खारेगाव उद्ध्वस्त होणार आहे. आराखडे मंजूर असलेल्या सोसायट्यांमधून अवाढव्य तयार रस्ते तयार करून साडेतीनशे ते चारशे इमारतींवर वरवंटा फिरणार आहे. त्यामुळे पंचेचाळीस हजार रहिवासी बेघर होतील. याविरोधात जन आंदोलन उभारण्यात येणार असून त्या अनुषंगाने कळवेकरांनी कळवा नाका येथे एकत्र येत या आराखड्याविरोधात रणशिंग फुंकलं.
म्हणजे डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे. म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर किती जुनं असेल मला माहित नाही. मैदानातलं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे? उत्सव याचं उत्तर द्या. हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. ह्या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करतो.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.